नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं atul sir English class या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, या चॅनलवर फक्त मी ग्रामर रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. बघा, आज या सेशनमध्ये आपण तीनच शब्द आहेत इंग्रजीमध्ये, आपण त्या तीन शब्दांचा आपण ह्या सेशनमध्ये डिटेल्समध्ये अभ्यास करणार आहोत. त्यांचा वापर कुठं होतो आणि कसा होतो, ओके, कुठल्या कर्त्यासोबत कुठला तो शब्द येतो, ह्या पूर्ण गोष्टींचा आपण आज ह्या सेशनमध्ये अभ्यास करणार आहोत. बघा, ग्रामरमध्ये त्याचं अनन्यसाधारण महत्व आहे, खूप महत्व आहे. ते शब्द जे आहेत बघा कुठले कुठले, आधी समजून घ्या त्यांचा वापर कुठं होतो. जरी तुम्हाला माहिती असतील तरी तुम्ही एकदा बघून घ्या, म्हणजे तुमचं एक काल रिवाईज होऊन जाईल. ओके, त्यांचा वापर कुठं कुठं होतो बघा. पहिला जो आहे तुमचा डू, नंतर येतं डज आणि नंतर डीड. हे तीन जे आहेत त्यांचा ऍक्टिव्हमध्ये वापर कसा होतो आणि पॅसिव्ह व्हॉइसमध्ये ह्याचं कशामध्ये रूपांतर होतं तेच आपल्याला आज ह्या सेशनमध्ये पाहायचंय. तुम्ही सेशन सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल ह्या do, does आणि डीडचं काय महत्व आहे इंग्लिशमध्ये. बघा, आता हे पहिल्यांदा काय करू आपण, डू आणि डज ह्या दोन शब्दांचा आधी आपण अभ्यास करू, नंतर मग पुढे बघू डीडचं. पहा, डू आणि डज. तुम्हाला एक वाक्य देतो, What do I do. बघा, इथंही डू आले आणि इथंही डू आले. ह्या दोन्ही डू मधला फरक काय, काय ह्या दोन्ही डू मधला फरक काय, तर हा डू तुम्ही टू बीचं रूप म्हणून वापरले आणि हा डू तुम्ही वर्ब म्हणून वापरले. ओके, हे फरक तुमच्या लक्षात आला पाहिजे, तिथं गोंधळून जायचं नाही की गडबड काय आहे नक्की. ओके, गोंधळ झाला तर तुमच्या हे लक्षात येणार नाही. आता पाहूया do does नेमकं कुठे येतं. पहिला आहे तुमचा सिंपल प्रेझेंट tense चा काळ, त्याच्यामध्ये तुम्हाला हे do does दोन्ही वापरायचे असतात, पण कसं पहा, डू आणि डज, आणि त्याच्यानंतर येतं तुमचं एक हेल्पिंग वर्ब आहे हॅव आणि हॅज टू. हे करताना तुम्हाला काय वापरायचंय, डू आणि डज. बघा, आता ह्याच्यामध्ये गडबड काय आहे, दोन्हींसाठी नियम सेमच आहे. I, V आणि यू आणि दे असेल तर काय वापरायचंय तुम्हाला, डू. आणि ही, शी, इट आणि नेम असेल तर डज. पण हे कुठं वापरणार तुम्ही, वाक्य निगेटिव्ह, व्हर्बल आणि WH question करताना. त्यावेळेस तुम्हाला बघ, आता तुम्हाला एक सिंपल म्हणजे सिंपल प्रेझेंट tense चं सूत्र सांगतो. काय आहे सिंपल प्रेझेंट tense चं सूत्र?
Subject plus V1 S किंवा ES plus object. आता इथं सब्जेक्ट नंतर काय आले? V1 आलाय. ओके, आता तुम्हाला जर निगेटिव्ह करायचं असेल तर मग तुम्हाला काय करावं लागेल? Do oblique does plus not plus V1 plus object. म्हणजे इथं काय आलं? डू आणि डज आलं. निगेटिव्ह वर्बल क्वेश्चन करताना त्याचं सूत्र तुम्हाला सुरुवातीला डू किंवा does, subject plus V1 plus object plus question mark, आणि WH म्हणलं तर प्लस आणि WH झालं WH. बघा, ह्याचं खूप साधं महत्व आहे इंग्लिश ग्रामरमध्ये, कारण की बऱ्याच जणांचे कन्सेप्ट क्लिअर नसतात की हे do does कुठून आलं, राईट? आता हे जे सूत्र आहे सिम्पल प्रेझेंट tense, त्याचं निगेटिव्ह करताना तुम्हाला do does, verbal question आणि WH question करताना तुम्हाला, म्हणजे ह्याच्या वाक्यरचना बनवताना तुम्हाला डू डजचा वापर करायचा आहे. आता हे झालं सगळं ऍक्टिव्ह व्हॉइसचा कन्सेप्ट. आता पॅसिव्ह व्हॉइस मध्ये काय होईल? ह्या do डजचं पॅसिव्ह व्हॉइस मध्ये काय होईल? Am, is, are. Passive व्हॉइसचं सूत्र पाहायचं. Okay, object am is are, am is are, V3 by plus S. आता इथं जे तुम्ही आता am is are I म्हणलं तर काय करणार तुम्ही? आय असेल तर काय? Am, he, she, it आणि नेम असेल तर काय? Is. We, you, दे असेल तर काय? आर. पण इथं तुम्ही हे जे आहे I, we, he, she, it, name आणि दे, हे इथं तुम्ही ऑब्जेक्ट म्हणून वापरलेले, सब्जेक्ट म्हणून नाही. तर इथं आयचा अर्थ तुम्ही नॉर्मली काय पाठ केलाय? मी. ज्यावेळेस तुम्ही ऑब्जेक्ट म्हणून वापरणार त्या आयचा अर्थ काय होईल? मला. बघा, सांगतो तुम्हाला कसं. I am brought, मला आणलं जातं. मी आणलं जातं नाही, मला आणलं जातं. पॅसिव्ह मध्ये त्याचा मीचा अर्थ मला, हीचा अर्थ तोच त्याला, शीचा अर्थ तिचं तिला, वीचं आम्हीचं आम्हाला, यूचं तू किंवा तुला. ओके, प्रत्येकाचा अर्थ चेंज होणार, पण ऍक्टिव्ह मध्ये नाही, पॅसिव्ह मध्ये चेंज होईल. आलं लक्षात? हे do does आणि पॅसिव्ह मध्ये ॲम is R कसं आलं ते बघा. हे पाठच करून ठेवा, तोंड पाठच करा. आता ह्याच्यानंतर येऊ आपण have to. बघा, have to पण खूप सोपा कन्सेप्ट आहे. त्याचं निगेटिव्ह, वर्बल आणि WH करताना तुम्हाला काय वापरायचंय? Do does. काय? Do does.
याच्यात थोडंसं चेंजेस आहे. तुम्हाला I, we, you आणि दे असताना काय वापरायचंय? Have to. He, she, it आणि नेम असताना हॅज टू, बरोबर. पण ह्यांचं जेव्हा तुम्हाला निगेटिव्ह करायचंय, काय निगेटिव्ह, निगेटिव्ह वर्बल क्वेश्चन आणि WH question करताना तुम्हाला काय वापरायचंय? डू आणि डज. आता बघा, I, we, you, दे असताना आपण काय वापरलं? Have. He, she, name असताना काय वापरलं? हॅज. सेम इथं काय वापरायचं ह्यांना? डू आणि ह्यांना जो सिम्पल प्रेझेंट tense मध्ये तुम्हाला नियम सांगितला होता तोच नियम इथं फॉलो होतो. बघा, I do not have to go. पण अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची, ज्यावेळेस तुम्ही हॅज वापरता ही, शी, it, name असताना, म्हणजे he has to go. पण ज्यावेळेस तुम्ही डज वापरता, बघा, he does not have to go. आता ह्या डज not नंतर तुम्हाला हॅवच घ्यायचंय, हॅज नाही घ्यायचं, हे लक्षात ठेवा. आलं लक्षात? हे नियम पाठच करा, पाठ केलं तरच तुम्हाला हे बघा 1001% हे समजलं तर तुम्हाला इंग्रजी ग्रामर समजलंच समजा. आता ह्याच्यानंतर पाहूयात did. Did. आता DID did. आता याचा वापर कुठं होतो आधी समजून घ्या. सिम्पल पास्ट, याचं सूत्र subject plus V2 plus object. आता ह्याच्यामध्ये पण सेम निगेटिव्ह, वर्बल आणि WH करताना तुम्हाला काय वापरायचंय? डीड. आता जसं आपण I, you, दे असताना डू वापरलं होतं, पण इथं तुम्हाला काय वापरायचंय? डीडच. ही, शी, नेम असताना पण तुम्हाला काय वापरायचंय? डीडच. म्हणजे ह्या प्रत्येक कर्त्याला तुम्हाला सिम्पल पास्ट tense मध्ये डीडच वापरायचे. निगेटिव्ह करताना किंवा वर्बल असेल किंवा WH असेल, डीडच, काही चेंजेस नाही. आता हे झालं तुमचं ऍक्टिव्ह व्हॉइस मध्ये. ओके, आता याचं पॅसिव्ह व्हॉइस मध्ये काय होईल? वॉज आणि वर, म्हणजे पाहायचं सूत्र.
Object plus was were plus V3. I changes होईल, I, he, she, it आणि नेम असताना काय वापरायचं? वॉज. We, you आणि दे असताना वर. आता इथं जे तुम्ही I, he, she, it ह्याच्यामध्ये वापरणार ते काय म्हणून वापरणार तुम्ही? ऑब्जेक्ट. जसं की मी आता थोड्या वेळापूर्वी सांगितलं, आयचा अर्थ मी नाही, मला. वीचा अर्थ आम्ही नाही, आम्हाला. म्हणजे I was brought म्हणजे मला आणलं गेलं. बघा, ह्या सेशनमध्ये तुम्हाला काय डाऊट असतील हे तोंडपाठच करा. ओके, तोंडपाठच करा, त्याच्यावर पर्याय नाही, कारण की हे बेसिक थिंग्स आहेत. हे जोपर्यंत तुम्हाला जमणार नाही, कळणार नाही, त्यावेळी तुम्हाला बाकीचे तुमचे पानं कुठली म्हणजे इंग्रजी ग्रामरमधलं काहीच तुमच्या लक्षात येणार नाही. हे पाठ करून ठेवा. ह्याच्यामध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि ह्याच्यानंतर आपण जो कन्सेप्ट घेऊन येऊ त्याच्यामध्ये आपण थोडंसं ग्रामरच्या रिलेटेड आपण चर्चा करणार आहोत, म्हणजे त्यासाठी तयारी कशी करायची त्याच्यावर आपण सेशन घेऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.